पिपळाचं पान जसं उगवता आणि लाल गिपळाच पान जस उगवता आणि लाल ग लाल तसे तुझे गिपळाच पान जस उगवता आणि लाल गिपळाचं पान जस उगवता आणि लाल ग लालग सखी तसे तुझे गाल ग नागिणीची मंद मंद चाल ग काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग तुझे बाल ग चाल ग तसे तुझे ग ही तिसरी ओळ मात्र या महाविद्यालयातल्या सगळ्या सगळ्या तरुण माझ्या मित्रांना आरपत तिसरी ओळ फक्त एकच ओळा काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग ग चाल सखे तसे तुझे बाल ग एक भिंती वरली पाल ग एक टक्क नजरेची भिंती वरली पाल ग ग सखे तसे माझे हाल ग गक्कन जरेची भिंती वरली ग एक टक्क नजरेची भिंती वरली ग पालग गे तसे माझे हाल ग yeah, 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 yeah. शब्द तुझे शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग yeah. शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग बोल ग थोड मला सुधा बोल wow. शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग बोल ग थोडं मला सुधा बोल ग ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ओढग मला आंबटाची ओढ ओढग मला आंबटाची ओढ आणि या कवितेची शेवटची ओळ तुम्हाला सगळ्याला मुकामार हा शब्द कळतच असेल आणि रामकाठी देखील कळत असेल रामकाठी बाबूल तसा देह सक्क वारग